हॅलो नमस्कार मंडळी, Suvarna's cornerमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर हा संडेचा Vlog आहे आणि संडे असेल तेव्हा मी डीपली Skincare माझं करते. तर हा सकाळचा Vlog आहे. सकाळी मी शूट करत होते. तर सकाळी मी काय केलं, दही घेतलं, दह्याचं फेशियल मी करत होते, कारण आता येणारे सण आहे पुढे आणि सण असतात त्याच्याबरोबर आपली स्किनसुद्धा डल आणि थोडीशी टॅन दिसायला लागते, म्हणून मी घरीच असं स्क्रबिंग करत असते. तर दही घेतलं होतं आणि दह्यामध्ये दूध ॲड केलं, छान चेहरा क्लीन्स करून घेतलं व्यवस्थित. आणि मग क्लिन्झर झालं. त्याच्यानंतर सेकंड स्टेपमध्ये मी कॉफी पावडर घेतलं. कॉफी पावडरमध्ये पुन्हा दही मिक्स केलं आणि त्यानेसुद्धा छान स्क्रब केलं. त्याच्यानंतर स्क्रब केल्यावर वाफ घेतली, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढून टाकले आणि मग इथे दह्याचं पुन्हा दही, बेसन पीठ आणि थोडीशी हळद, मध याचं मिश्रण करून घेतलं. चेहऱ्यावर दहा पंधरा मिनिट ठेवलं. त्यानंतर चेहरा वॉश केला आणि चेहऱ्याला काहीही लावायचं नाही आहे. असं करा, दुसऱ्या दिवशी खूप छान ग्लो येतो, अगदी पार्लरसारखा ग्लो तुम्हाला मिळेल, कारण हे मी नेहमीच करत असते. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं बाहेर, तर आम्ही मी तीच तयारी करत होते. थोडेसे भांडे होते ते घासून घेतले, कपडे वगैरे होते ते धुवून घेतले, कारण बाहेर जायचं होतं <clears throat> आणि आद्याला पण रेडी करायचं होतं. तर आद्या बघा कशी रेडी झालेली आहे मस्त.
आद्यासाठी अम्ब्रेला फ्रॉक. दाखव तू कशी दिसते. ये आद्या कशी दिसते. आद्या इकडं कशी दिसते आद्या. नाटकी बघा नाटकी. नवीन ड्रेस कोणाला आवडतात? हा, आद्याला नवीन नवीन ड्रेस आवडतात. ओ ओ आद्याच्या ड्रेसवर किती सारे अम्ब्रेला आहे, है ना? Cute cute umbrella.
बाहेर जायचं होतं आणि मग मी माझ्या फेसला टोनिंग करून घेते इथे. तर हे गुलाबजलचंच आहे टोनर, तर गुलाबजलचं टोनर मी लावलं आहे. त्याच्यानंतर मी मॉइश्चरायझर अप्लाय करते आहे. तर मॉइश्चरायझर हे आपल्या स्किन टोननुसार आपण घेऊ शकतो. आता माझी स्किन ड्राय आहे त्याच्यामुळे हे लॅक्मेचंसुद्धा मला छान जातं. तर ते घेतले, डॉक्टरांनी एक सजेस्ट केलं आहे ॲक्वासॉफ्टचं, ते अजून मी घेतलेलं नाही आहे, तर ते घेईल मी. आणि त्याच्यानंतर मी सनस्क्रीन लावली. सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर हे दोन्ही बाहेर जाताना स्किप करायचं नाही. दोन्ही लावल्यामुळं सन प्रोटेक्शनपासून छान बचाव होतो, आपलं स्किन चांगली राहते. सी सी क्रीम लावून घेते. सी सी क्रीम लावल्यामुळं आपला लुक जो आहे तो थोडा Makeup जो Makeup लुक आहे तो थोडा मॅट फिनिशिंग येतो, म्हणून आज थोडं सी सी क्रीमच लावते आहे. आणि बी बी क्रीम जर लावली तर एवढा लाँग लास्टिंग राहत नाही आणि फाउंडेशन लावायची मला काही गरज वाटली नाही. मग नंतर लॅक्मेचं जे पावडर आहे, कॉम्पॅक्ट पावडर, ते घेतलं आणि त्याने मस्त सेट करून घेतलं आपला Makeup लुक.
हिमालयाचा लिप बाम घेतला आणि होठ चांगले मॉइस्ट करून घेतले, नरिश झाले मस्त. त्याच्यानंतर मग आयब्रो फिल करून घेतल्या. आयब्रो जर फिल केले नाही तर एवढा लुक आपला छान दिसत नाही, इन्हॅन्स होत नाही. आणि काजळ लावून घेतले डोळ्यांना. काजळ मला खूप आवडतं. वरच्या वॉटर लाईनला आणि खालच्या वॉटर लाईनला मी काजळच लावते. आणि मग नंतर थोडंसं नाकावरती हायलायटर लावलं, ते पण मला खूप आवडतं. गाल थोडेसे पिंकिश दिसले पाहिजे असं वाटलं मला, म्हणून थोडंसं पिंकिश कलरचा शेड घेतला आणि मस्तपैकी थोडंसं झटकून घेतलं ब्रश, जास्त नको होतं मला, नॅचरल लुक हवा होता, तर मी असं प्रकारे लावून घेतलं. त्याच्यानंतर मग आय सॉरी याचं पापण्यांचे जे केस आहे ते जरा घनदाट दिसले पाहिजे, तर म्हटलं चला आपल्याकडे आहे तर हा व्हॅल्यूमचा एक मस्करा लावून घेतला आणि तुम्ही बघू शकता छान झालेला आहे Makeup लुक. लिपस्टिक राहिली, मग लिपस्टिक तर फेवरेट विषय आपला, तर लिपस्टिकसुद्धा लावून घेतली. इथे जरा डार्क दिसतो आहे हा शेड, पण नॅचरलमध्ये खूप चांगला आहे. लिपस्टिक लावून झाली, मग आता Makeup आपला सेट करायला पाहिजे जेणेकरून छान लाँग लास्टिंग राहील. तर हा स्विस ब्यू ब्युटीचा लाँग लास्टिंग स्प्रे आहे, तो मी इथे स्प्रे करून घेते आणि तुम्ही बघू शकता माझा फायनल लुक रेडी आहे.
फिरायला जाणं म्हणजे आपल्या सगळ्याच महिलांचा आवडीचा विषय आहे. आता तुम्ही तर बघितलंच आहे, मी जसा फोन आला भावांचा तसं म्हटलं हां मी रेडी आहे, आणि अगदी रेडी नव्हते, तर घरातले सगळे कामं जे होतील तेवढे पटपट आवरले आणि म्हटलं चला आपल्याला जायचंच आहे. कारण काय होतं रोज रोज तेच किचन, तीच भांडी घासा, जेवण बनवा आणि ड्युटीवर जा आणि तेच घर तेच जागा, अतिशय कंटाळा येऊन जातो. म्हटलं चला आज थोडंसं बाहेर जाऊन येऊ. तर शेवटी म्हटलं कुठला ड्रेस घालू कुठला ड्रेस घालू, आणि हाच ड्रेस घातलेला आहे रेग्युलरच. तर चला निघूया आपण, जे काय असेल ते मी शूट करेल आणि तुमच्यापर्यंत पोचवेल. सो कनेक्ट राहा. आणि आद्या इथं पर्स घेऊन बसली आहे बाहेर जाण्यासाठी, है ना आद्या? आणि आर्यन बसलाय चष्मा लावून घरातच, आधीच दोन दात दाखवतोय. <laughs> बेटा आलं.
आद्या.
हो त्या दिवशी.
आम्ही चाललेलो आहे फिरायला.
आम्ही निघालो, कारण स्पॉट पण माहीत नव्हता, पण भाऊ बोलले की जाऊया पांडवकडाला. गेलो, निघालो त्या दिशेने, पण काय झालं खारगडला आम्ही निघालो होतो आणि मध्येच मग श्रीकृष्णाचं एक मंदिर होतं मस्त, तिथे गेलो. छान वाटलं तिथे. आणि तिथे भागवत कथा, मतलब मला वाटतं पारायण चालू होतं.
तर मग मंदिरात काही जायला भेटलं नाही, मग बाहेरच आम्ही असं बघत होतो, कारण आता कृष्ण जन्माष्टमी पण येते. तर बाहेर मस्त पाळणे वगैरे लावलेले होते, धूप अगरबत्ती वगैरे काय काय आम्ही बघत होतो, प्राईस काय आहे. तर बघा किती छान पाळणे वगैरे लावलेले आहेत तिथं. तर मस्त वाटत होते आणि तेवढेच महागसुद्धा होते हे. आणि श्रीकृष्णाचं फेवरेट सग सगळे मस्त बघू शकता तुम्ही, मोर मोर पीस आणि एवढे छान छान मुकुट होते, श्रीकृष्णाचे ड्रेस होते, म्हणजे खूपच छान होतं, मन एकदम प्रसन्न झालं. पण दर्शन झालं नाही त्याच्यामुळे थोडंसं वाईटही वाटत होतं. मग निघालो पांडवकड्याच्या दिशेने, पण पांडवकडा जो धबधबा आहे तिथे आम्हाला पोलिसांनी काही जाऊच दिलं नाही. मग आम्ही निघालो परत गगनगिरी मठ आहे ना तिकडे निघालो. तर बघा मंदिर दिसतंय आणि मंदिराच्या दिशेने आम्ही जात आहोत. एवढी काही गर्दी नव्हती पण होती आणि थोडा पाऊस पावसाचं वातावरण जरा झालं होतं, पण पाऊस काही आला नाही आणि थोडंसं थंड वाटत होतं इकडे आल्याच्यानंतर. आणि कारण नदी वगैरे जरा आहे बाजूला आणि इथलासुद्धा धबधबा जो आहे तिथेसुद्धा जायला पोलीस बंदोबस्त होता, मग तिथेही काही जायला मिळालं नाही आम्हाला. मग आम्ही फक्त मंदिरामध्ये गेलो आणि मंदिरामध्ये जाऊन मस्त छान वाटलं तिथे जाऊन. तिथे गेल्यानंतर सगळ्यांनी हातपाय धुतले, स्वच्छ धुवून घेतले हातपाय. आणि मग त्याच्यानंतर आम्ही इथं सद्गुरू गगनगिरी महाराज यांच्या यांना म्हणजे तिथे नमस्कार करायला गेले सगळेजण. तर लाईन होती, जेव एवढी काही जास्त लाईन नव्हती आणि ते शूट करायला देत नव्हते तिकडे, कारण बरोबर आहे त्यांचंही, देवस्थानाच्या ठिकाणी शूट करायला नाही देत, तरीसुद्धा थोडंसं शूटिंग घेतली इथे आणि मन प्रसन्न होतं अशा ठिकाणी गेल्यानंतर. तर आम्ही ना, मी तर फर्स्ट टाईमच गेले होते, ताई आणि भाऊ अगोदर जाऊन आले होते, पण परत आमच्यामुळे परत डबल या आले ते. आणि आद्याचं पण मस्त दर्शन झालं, तर बघू शकता तुम्ही. आणि साईडला लगेच लागूनच नदी आहे, असा प्रवाह नदी पाण्याचा प्रवाह होता, खळखळून पाणी असं वाहत होतं. आणि इथं फोटो काढत होते, फोटो काढायला अलाउड होतं. काही जण व्लॉगिंगसुद्धा करत होते आणि बघू शकता आम्ही पण फोटो काढत होतो. आणि ते आद्याचं आणि तिच्या मामाचं फोटोशूट चालू होतं. मग त्याच्यानंतर आम्ही प इथून बाहेर निघालो. तर इथे ना शंकर भगवानचं एक मूर्ती आहे, खूप छान आहे ही. तर मी बघ बघा तुम्ही पुढे तुम्हाला दिसेलच, खूप मोठी आहे. तर मला खूप आवडलं मंदिर आहे हे. पण इथे जायचं होतं, पण थोडा पाऊसही चालू होता, वारं वादळ सुटलं होतं आणि खूप वेळ झाला होता. तर पुढे आम्ही एका <clears throat> निसर्गरम्य ठिकाणी गेलो. तिथे वैष्णवीचं इथं चालू होतं फोटोशूट <laughs> आणि धबधबा तर इथे काही बघायला मिळाला नाही, पण येत होतं थोडंसं पाणी वगैरे इकडून. आणि फोटो काढले आणि थोडं रील्स पण आम्ही बनवल्या. तर रील्स मी इन्स्टाला पण अपलोड केलेले आहे आणि आपल्या शॉर्ट शॉर्टमध्ये पण मी टाकलं होतं.
कब मैंने सोचा था आणि झिमझिम पानीमा जे ट्रेडिंग सॉन्ग आहे त्याच्यावरती. तर थोडासा प्रयत्न केला, <laughs> मन थोडं हलकं झालं. रोजच्या रुटीनमधून थोडंसं बाहेर निघालो आणि छानही वाटतं. मनाला आले आलेला जो ताणतणाव आहे सगळा निघून गेला. खूप फ्रेश फील होत होतं. आणि त्यानंतर आम्ही निघालो घराच्या दिशेने.
साडेआठ वाजलेले आहे. चहा मस्त आपला उक उकळत आहे आता. बाकी कुणी चहा घेत नाही, पण मी थोडासा चहा घेते म्हटलं आज. आर्यन पण थोडासा घेईल. आद्यासाठी दूध आणि यांच्यासाठी पण दूधच घेणार आहे ते. तर चहा, दूध आणि दूध चहा असं रेडी आहे. तर चहा वगैरे घेतला, आता मस्त फ्रेश वाटतंय. बाहेर आता थोडासा पाऊस चालू आहे, थोडं गरमही होत आहे. आणि आज काय माहिती, आज दिवसभर थोडं गरमच होत होतं. बाहेर हवासुद्धा खूप दमट होती. सो चला आता अजून जेवण बनवायचं आहे. आणि जेवण केल्यानंतर बरेच असे कामं आहेत जे संडेचे पेंडिंग आहेत अजून. जसं की ड्रेसला इस्त्री मारायची आहे, युनिफॉर्मला पण वॉश करून ठेवलेला. आता उद्या मॉर्निंग ड्युटी, परत उद्यापासून मॉर्निंग ड्युटी चालू होईल. तर मग सगळं तयारी करायची असते. उद्यासाठी टिफिनसाठी भाजी लागणारच, म्हणजे सर्व सर्व काही आताच रेडी करून ठेवायचं असतं. तर म्हटलं चला आता तुमच्याशी बोलूया आणि Vlog इथेच एंड करते. तर जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर जे घंटीचं बेल आयकॉन असतं त्याला प्रेस करा, म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल मी जेव्हा जेव्हा अपलोड करेल तेव्हा. नंतर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. So bye bye, take care.
Can I be your star tonight? You fill my soul with light the day we met. I don't wanna leave your side, no. Have me by your side when the sun sets. I hope you'll still want me, I hope you'll still need me a million years from now. The seasons are changing, the nights ever fading. It's time we left the ground. Let's leave for an eternity.